नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल jaijagat foundation channel आणि आज आम्ही तुमच्यासाठी एक नवीन अपडेट्स घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना आणि तत्सम महाराष्ट्रातील अनुदानित योजनांचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांसाठी काही महत्त्वाची माहिती तसेच नवीन शासकीय नियमांविषयीची काही माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर मागील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्ह्यांपैकी बारा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध केली होती, ज्यामध्ये संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांना आणि कोणकोणत्या तालुक्यातील लाभार्थ्यांना जो आहे लाभ होणार आहे याविषयीची माहिती आम्ही तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दिलेली होती आणि त्याचाच पुढील भाग म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर श्रोत्यांनो, उर्वरित छत्तीस जिल्ह्यांपैकी चोवीस जिल्हे जे उरलेले आहेत त्यापैकी काही जिल्ह्यांची आणि काही जिल्ह्यातील तालुक्यांची यादी जी आहे मी तुमच्या पर्यंत घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ती आता मी प्रसिद्ध करणार आहे. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की श्रोत्यांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा. होऊ शकतं या यादीमध्ये तुमचासुद्धा तुमच्यासुद्धा तालुक्याचा समावेश केलेला असेल, तुमच्या तालुक्याचे नावसुद्धा समाविष्ट केलेले असेल. त्याचबरोबर श्रोत्यांनो, तुम्हाला जर तुमच्या मनातील शंका किंवा प्रश्न आमच्याकडे मांडायचे असतील तर तुम्ही व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमची प्रतिक्रिया लिहून ती आमच्यापर्यंत पा पाठवू शकता, पोहोचवू शकता. त्याचबरोबर श्रोत्यांनो, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, फेसबुक, इंस्टाग्राम आणि तत्सम सोशल मीडिया ॲपवरती सुद्धा jaijagat foundation हे चॅनल उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चॅनल म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता, टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तसेच Facebook page आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करू शकता. तर श्रोत्यांनो, आता आपण वळणार आहोत तालुक्यांच्या यादीकडे. मागील व्हिडिओमध्ये आपण बारा जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध केली होती. आता या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तितक्याच जिल्ह्यांची यादी आणि त्यातील तालुक्यांची यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्याचा, वाचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात पहिला जो तालुका आहे ज्याला संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ योजनेचे जे मानधन आहे, एप्रिल महिन्याचे मानधन, श्रोत्यांनो तुम्हाला सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो की एप्रिल महिन्याचे जे मानधन भेटण्याची सुरुवात जी आहे ती दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस पासूनच महाराष्ट्रभरात संपूर्णपणे लागू झालेली आहे. म्हणजे एकोणतीस एप्रिलपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात डी बी टी प्रणालीमार्फत जे आहे पैसे ट्रान्सफर करण्याचं, पेन्शन ट्रान्सफर करण्याचं काम महाराष्ट्र शासनाकडून केलं जात आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपण जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांना तसेच कोणकोणत्या तालुक्यांना अजूनपर्यंत जो संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे आणि तो कधीपर्यंत मिळणार आहे याविषयीची जी आहे माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिला जो तालुका आपण निवडला आहे तो आहे जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका. चोपडा तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांना अजूनपर्यंत त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा झालेली नाही अशी माहिती आम्हाला तहसील कार्यालयाकडून प्राप्त होत आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्याचे जर कोणी श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. त्यांना जर अनुदान प्राप्त झालं असेल तर जे आहे त्यांनी तरीसुद्धा त्यांची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची आहे. चोपडा तालुक्यात पासष्ट टक्के निधी वाटप झालेला आहे अशी माहिती आमच्यापर्यंत मिळत आहे. म्हणजेच एकूण पस्तीस टक्के लोकांना अजूनपर्यंत पेन्शन प्राप्त झालेली नाही आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातीलच दुसरा तालुका आहे पाचोरा तालुका. पाचोरा तालुक्यातील बऱ्याच श्रोत्यांना अजूनही जो आहे लाभ मिळालेला नाही आहे. मागे मागील व्हिडिओमध्ये एका श्रोत्यांनी जे आहे कमेंट करून सुद्धा आम्हाला सांगितलं होते की जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात जे आहे अनेक लाभार्थ्यांना अजून लाभ मिळालेला नाही आहे. तर पाचोरा तालुक्याला सुद्धा जे आहे अजूनही निधी प्राप्त झालेला नाही आहे. श्रोत्यांनो, निधी कधी मिळणार आहे जळगाव जिल्ह्याचा या याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तिसरा तालुका जळगाव जिल्ह्यातील आहे तो म्हणजे धरणगाव तालुका. धरणगाव तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांना जे आहे अजूनही योजनेचा लाभ या ठिकाणी मिळालेला नाही आहे अशी माहिती धरणगाव तहसील कार्यालयाकडून आम्हाला प्राप्त होत आहे. तर धरणगाव तालुक्यातील जर कोणी श्रोते असतील तर त्यांनी जे आहेत त्यांच्या तालुक्याचे अपडेट्स जर प्रतिक्रियेमार्फत दिले तर खूप चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अजून एक तालुका जो यादीमध्ये आलेला आहे तो म्हणजे मुक्ताईनगर तालुका. मुक्ताईनगर तालुक्याचे जर श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्यांना मुक्ताई तालुक्यात फक्त त्रेपन्न टक्के निधी वाटपाचं काम डी बी टी मार्फत झालेलं आहे. त्यामध्ये मुख्यत्वे State Bank of India, Bank of India, Central Bank of India, Canara Bank, Allahabad Bank, अशा बँकांचा या ठिकाणी यादीमध्ये समावेश दिसतोय, ज्यामध्ये पंधराशे पंधराशे रुपयांचे दोन ट्रान्झॅक्शन्स झालेले आहेत, परंतु त्रेपन्न टक्केच निधी वाटप अजून झालेलं आहे अशी माहिती आपल्याला मुक्ताईनगर तालुक्याच्या तहसील कार्यालयाकडून प्राप्त होत आहे. जळगाव जिल्ह्यातील पुढील तालुका जो आहे तो आहे बोदवड तालुका. बोदवड तालुका. श्रोत्यांनो, जर जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातून कोणी आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्या श्रोत्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायची आहे. तुम्हाला अनुदान प्राप्त झालं आहे किंवा नाही याविषयीची अपडेट्स तुम्ही त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. बोदवड तालुक्यामध्ये एकोणऐंशी टक्के निधी वाटप झालेला आहे, ज्यामध्ये postal bank postal payment bank I P P B Indian postal payment bank या बँकेचा मुख्यत्वे या ठिकाणी ही बँक जी आहे या बँकेचं नाव दिसतं या यादीमध्ये आणि त्या ठिकाणी डी बी टी प्रणालीमार्फत पोस्टल बँकेच्या जे लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थ्यांनी पोस्टल बँकेमध्ये डी बी टी केलेला आहे त्यांना जे आहे बोदवड तालुक्यामध्ये निधी वाटप झालेला आहे. एकोणऐंशी टक्के निधी वाटपाचं काम झालेलं आहे असं या ठिकाणी यादीमध्ये दर्शवलेलं आहे. श्रोत्यांनो, आता ज्या जळगाव तालुक्यातील यादी संपलेली आहे, जळगाव तालुक्याचे संपूर्ण पेन्शन अकरा तारखेपर्यंत या ठिकाणी डेडलाईन यादीमार्फत जारी केलेली आहे. अकरा तारखेच्या आत संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील श्रोत्यांना, लाभार्थ्यांना जे आहे पेन्शन मिळण्याची शंभर टक्के शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर आता आपण पुढील तालुके तसेच पुढील जिल्हा पाहणार आहोत. पुढील जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यातील अनेक लाभार्थ्यांना अजून लाभ मिळालेला नाही आहे अशी आपल्याला माहिती मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा आणि अक्रणी या दोन तालुक्यांचा समावेश या ठिकाणी या यादीत करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा आणि अक्रणी या दोन तालुक्यांमध्ये निधी वाटपाचं काम संपूर्ण झालेलं नाही अशी माहिती आपल्याला मिळत आहे. आणि दिनांक सात पाच दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे डेडलाईन या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे. या यादीनुसार दिनांक सात मे दोन हजार पंचवीसपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामधील जे तळोदा आणि अक्रणी या दोन तालुक्यांना जे आहे निधी वाटप होणार आहे अशी माहिती आपल्याला मिळत आहे. सात तारखेपर्यंत नंदुरबार जिल्ह्यातील जर कोणी श्रोते असतील तर त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. पुढील जिल्हा जो आहे सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यातील तासगाव तासगाव या तालुक्याला जो आहे निधी वाटप अकरा तारखेपर्यंत होणार आहे अशी माहिती मिळत आहे. जिल्हा सांगलीमधील तासगावचे कोणी आपल्या व्हिडिओ पाहणाऱ्या श्रोत्यांमध्ये जर श्रोते असतील तर त्यांनी कमेंट करायची आहे, तुम्हाला अनुदान प्राप्त झालेलं आहे किंवा नाही. त्याचबरोबर जत तालुका, सांगली जिल्ह्यातील जत हां जत तालुका या तालुक्यात सुद्धा जे आहे निधी वाटपाचं काम सुरू आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा पासष्ट टक्के निधी वाटप झालेला आहे अशी जत तालुक्याच्या तहसील कार्यालयाकडून आपल्याला माहिती मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने जे आहे या ठिकाणी सुद्धा दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण शंभर टक्के निधी वाटपाचं काम होणार आहे अशी माहिती जत तालुक्याच्या कार्यालयाकडून आपल्याला मिळत आहे. त्याचबरोबर अजून दोन तालुक्यांची नावे या ठिकाणी या यादीत दिसत आहेत, त्यामध्ये विटा आणि पासूर या तालुक्यांचा सुद्धा समावेश आहे आणि हे तालुके सुद्धा सांगली जिल्ह्याच्या अखत्यारीत येतात. तर या तालुक्यांना सुद्धा दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत निधी वाटप होणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून आपल्याला प्राप्त होत आहे. श्रोत्यांनो, तुम्ही व्हिडिओ पाहत असताना कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ पाहताय हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला अनुदान प्राप्त झाले असेल किंवा नसेलही त्याचीसुद्धा माहिती तुम्ही आम्हाला देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे चालवल्या जाणाऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. पुढील जिल्हा जो आहे तो पाहणार आहोत आपण. पुढील जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील परंडा हा परंडा तालुका जो आहे या यादीमध्ये परंडा तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांना अजून संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ योजना या योजनेचा लाभ मिळालेला दिसून येत नाहीये. फक्त बेचाळीस टक्के निधी वाटप झालेला आहे, कारण या ठिकाणी डी बी टी ॲक्टिवेशन्स हा बऱ्याच लाभार्थ्यांनी जे आहे या ठिकाणी मला वाटतं डी बी टी प्रणाली संलग्न केलेली दिसून येत नाही, त्यामुळे या ठिकाणी थोडासा विलंब होतोय अशी आपल्याला या ठिकाणी या यादीच्या मार्फत माहिती मिळत आहे. तर परंडा तालुक्यातील, धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील लाभार्थ्यांनी जे आहे लवकरात लवकर डी बी टी ॲक्टिवेशन्स करून घ्यायचे आहेत, कारण याची जी आहे तुम्हाला नंतर पुढे फार अडचणी येऊ शकतात. जे आहे लाभ घेण्यामध्ये तुम्हाला बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागू शकते. त्याचबरोबर या यादीमध्ये भूम तालुक्याचा अहमदनगर क्षमा करा उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्याचा सुद्धा समावेश होतो. भूम तालुक्यातील लोकांना सात मे म्हणजेच लाभार्थ्यांना जे आहे सात मे दोन हजार पंचवीस पर्यंत लाभ मिळणार आहे अशी माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे भूम तहसील कार्यालयाकडून. ठीक आहे, आता पुढील जिल्हा जो आहे तो पाहणार आहोत आपण. क्षमा करा श्रोत्यांनो, धाराशिव जिल्ह्यातील हा जो तालुका, दोन तालुके राहिलेले आहेत त्यामध्ये एक लोहारा तालुक्याचा सुद्धा समावेश या ठिकाणी केलेला आहे. सात तारखेपर्यंत लोहारा तालुक्यातील श्रोत्यांना तसेच वाशी तालुक्यातील श्रोत्यांना सुद्धा अनुदान प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे जी आहे ही संपूर्ण यादी जे नवीन अपडेट्स दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्याकडे जे उपलब्ध झालेत ते संपूर्ण अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर श्रोत्यांनो, जर तुम्हाला आमचे व्हिडिओज, आम्ही दिलेली माहिती आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता. त्याचबरोबर महाराष्ट्रातील आपल्या या अधिकृत चॅनलला म्हणजेच jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. त्याचबरोबर जर ही महत्त्वाची माहिती तुम्हाला इतरांपर्यंत पोहोचवायची असेल तर त्याला त्या माहितीला पोहोचवण्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेअरसुद्धा करू शकता. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.